नमस्कार, MAJHA INDIA NEWS. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या उत्साहात साजरी.
आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती चिंचवड शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरी केली जाते. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गणेशजी कलवले आज माझ्यासोबत आहेत. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये या स्मारकाचं लोकेशन टाकलेलं नव्हतं, परंतु गुगलने देखील आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील दखल घेऊन अध्यक्ष गणेशजी कलवले यांच्या काळामध्ये गुगलने देखील या स्मारकाची दखल घेऊन हे लोकेशन गुगलवरती टाकलेलं आहे. आपण अध्यक्ष गणेशजी कलवले यांच्यासोबत बोलणार आहोत. नेमका हा आपला जयंती सोहळा आजचा नेमका कशा स्वरूपाचा पार पडला आहे त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. गणेशजी, नेमका हा जयंती महोत्सव आज कशा स्वरूपाचा पार पडला? आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती आहे आज. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्ही अगदी उत्साहात साजरी करता.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी गणेश कलवले, लहुजी वस्ताद साळवे जयंती प्रबोधन पूर्व अध्यक्ष. मी सर्व सकल मातंग समाज पिंपरी चिंचवड शहराला व तसेच अखिल महाराष्ट्रातल्या मातंग बांधवाला सांगू इच्छितो की पिंपरी चिंचवड शहराचं जे आता जे डीपी प्लॅन मध्ये जो आता कार्य काम चालू होतं विकास आराखड्याचा, त्याच्यामध्ये क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेचं स्मारक आहे इथं चिंचवड स्टेशन या ठिकाणी. तर ते आराखड्यातून त्याचं वगळण्याचं का काम झालेलं होतं गुगलच्या माध्यमातून. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आपले अधिकारी पुराणिक सर, पुराणिक सरांनी वारंवार गुगलला लेटर देऊन निवेदनाच्या स्वरूपात, तसेच पिंपरी चिंचवड शहरातील अनेक मातंगांनी, मातंग बांधवांनी त्याच्यामध्ये महत्वाचा म्हणजे सिंहाचा वाटा असलेले आमचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक चंद्रकांत दादा लोंढे व तसेच संजय भाऊ ससाने, अरुण भाऊ जोगदंड, युवराज भाऊ दाखले, आमचे ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे, तसेच मोहन दादा भिशे, रिटे साहेब, तसेच आमचे तांबे साहेब, सुरेश दादा कांबळे, अनेक असे मातंग समाजातले अविनाश भाऊ शिंदे असतील, बाबूसाहेब पाटोळे असतील, शंकरभाऊ खवळे असतील, कार्यकर्ते, ह्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून आम्ही लढा दिला आणि लढा दिल्याच्या नंतर गुगल आमच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. आणि त्याच्यानंतर हे जो पिंपरी चिंचवड शहरातला जो डीपी प्लॅन आहे त्याच्यातून वगळायला आमचा जो स्मारक आहे, आमचा बापाचं जो स्मारक आहे, त्याला आम्ही आराखड्यातून वगळल्याच्या नंतर गुगलच्या माध्यमातून लेटर देऊन, निवेदन देऊन वारंवार दिल्याच्या नंतर आम्हाला यश आलेलं आहे. आणि आता जगाच्या कुठल्याही पातळीतून गुगलवर सर्च केलं तर क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक असं तुम्हाला स्पष्टपणे दिसतं. आणि ते आपलं हे जे केलेलं आहे ते आमच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं आणि आमच्या कार्यकर्त्याच्या वतीने हे सक्सेस झालेलं आहे, साध्य झालेलं आहे. तरी मी सर्व मातंग बांधवाचं मी मनापासून मनोगत अभिनंदन व्यक्त करतो त्यांच्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट, आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोनशे एकतीसावी अशी आमच्या बापाची जयंती अगदी थाटामाटाने साजरी होतीये. तरी डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती पाच दिवसाचा कार्यक्रम असा भव्य दिव्य असा कार्यक्रम केला जातो. त्याच धर्तीवरती आज चिंचवड या ठिकाणी आमचे बाप क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची तीन दिवसाची जयंती आम्ही करतो. असं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेले, विशेष करून पुराणिक साहेबांचं मी मनापासून त्यांचे आभार मान मान्य करतो. व तसेच माझे जे माझ्या खांद्याला खांदा लावून जे माझे समाजसेवक आहेत, माझे सहकारी मित्र आहेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जय मी जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर हे होते लहुजी वस्ताद साळवे प्रबोधन पर्व दोन हजार पंचवीस सव्वीस चे अध्यक्ष. हाच ते स्मारक आहे जे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक आता जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून आपण गुगलच्या माध्यमातून पाहू शकतो. आणखीन देखील काही समाजसेवक आहेत, त्यांच्याही तोंडून आपण ऐकणार आहोत. नेमकं हे जे स्मारक आहे आता आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं, हे जगाच्या नकाशावर दिसतंय, काय वाटतंय तुम्हाला?
ही गोष्ट खरंच मातंग समाजासाठी अभिन अभिमानास्पद आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेचा खूप मोठा याच्यामध्ये पुढाकार आहे आणि बहुत साऱ्या आपल्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी यासाठी पाठपुरावा केलेला आहे, त्यांचं देखील मोठं यश आहे.
नक्कीच आणखीन काही समाजसेवक आहेत, काय सांगाल ताई, आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती या पिंपरी चिंचवड शहरामध्ये साजरी होते, तुम्ही काही कशा पद्धतीने शुभेच्छा देता, विनम्र अभिवादन करता?